सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज बघा परत दिवस नवीन असा दिवसाची नवीन अशी छान सुरुवात झाली. आज सकाळपासून जरा जरासा बारीक पाऊस पडायला लागलाय. कारली पण बघा कशी छान दिसत आहे. आता तो वेल वाळला आहे थोडासा. आता भेंडी लावलेली आहे. तुम्हाला एक दिवस बागेचं मला हे द्यायचं आहे. आता झेंडू वगैरे पण भरपूर आलेला आहे. देईन मी तुम्हाला अपडेट बागेची. बारीक असा पाऊस पडायला लागलाय. आता आपल्याला करायचा आहे या पपयापासून दोन पदार्थ, एक गोड आणि एक तिखट. मग तो कसा कसा करायचा ते मी दाखवत जाईन तुम्हाला. आता हा पपया आपण वरचा साल काढून किसून घेऊयात. आता इथं पपया आपण किसून घेतलेला आहे. हा दोन भांडी झालेला आहे, हे एक आणि हे एक, असे दोन भांडी झालेले आहेत. आता एका भांड्याला आपल्याला पाऊण भांडं साखर घ्यायची आहे. पहिल्यांदा मी ह्याच्यात दीड वाट एक भांडभर साखर घालणार आहे आणि ह्याची आता आपल्याला वडी करून घ्यायची आहे. हे आता वडीचं करायला लागलो आहे. आणि इथं दुसऱ्या बाजूला कुकरमध्ये इथं मी पपया उकडत टाकलेला आहे. पपया आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तो त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी तो कोणता पदार्थ करायचा आहे, तिखट पदार्थ, तो मी तुम्हाला नंतर दाखवेन. इथं दोन भांडी आपली झालेली आहेत एवढी, ते आपण आता शिजत घालूयात. ते ह्याची आपल्याला आता कच्च्या पपयाची बर्फी तयार करायची.
आता ह्या बर्फीसाठी काय काय साहित्य लागते बघा. ही दोन भांडी आपली किस झालेला आहे पपयाचा. आता त्याच्यामध्ये दीड भांडं आपण साखर घालायची आहे. एक भांडं घ्यायचं, एक वाटी घ्यायची आहे आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. साखर, मिल्क पावडर एक वाटी, त्याच्यानंतर अर्धी वाटी दूध आणि 2 चमचे साय, दुधावरची साय असं घ्यायचं आहे. स्वाद वाढवण्यासाठी वेलदोडा पावडर घ्यायची आहे आणि गार्निशिंगसाठी आणि त्याच्यात घालण्यासाठी हे ड्रायफ्रूट्स काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आता आपण हे जे किस आहे त्याच्यामध्ये हे दीड भांडं साखर घालून घेऊया. एका भांड्याला पाऊण भांडं अशा प्रकारे आपण दीड भांडं हे साखर घालून घेऊया ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण दूध आणि साय हे जी घेतलेलं आहे ते त्याच्यात ओतूया आणि गॅसवर आपण हे आता शिजायला ठेवूयात. गॅसवर आपण हे आता शिजायला ठेवूयात आणि त्याला पाणी सुटेल. त्या पाणी सुटल्यानंतर आपण ते त्याच्यामध्येच ते सगळं किस आणि हे सगळं आटवून घेऊयात. हे आता गॅसवर आपण शिजायला ठेवून देऊया.
त्याला थोडंसं पाणी सुटलंय बघा. आता ह्यावेळी आपण ह्याच्यामध्ये हे जे ड्रायफ्रूट्स होते बारीक केलेले ते घालून घेऊया.
हे आपण आता ह्याच्यात घालून घेऊया, म्हणजे त्याच्यात मध्ये मध्ये चांगले लागतील ते. आणि हे परत आता हलवूया. ह्याचा गोळा होईस तोपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणखीन थोडा वेळ शिजवूयात. आणि ह्याच्यामध्ये आता आपण मिल्क पावडर घालायची आहे. सुरुवातीला ह्याला थोडंसं आणि जरा हे हलवून घेऊया. आता हे पाणी थोडं आटलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता आपण ही एक वाटी मिल्क पावडर आहे ती घालूया.
आता हे पूर्ण शिजून झालं आहे बघा, गोळा तयार व्हायला लागला आहे. आता आपण काय करायचं, हे आता एका प्लेटीला ते तूप लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे थापून घेऊया आणि थापून घेऊन त्याच्या वड्या करूयात. पण आता मी इथं काय करणार आहे, हे वड्या करायला थापून घेणार आहे, पण तुमच्यासाठी एक वेगळा पदार्थ दाखवायसाठी, म्हणजे आपण वड्या काय नेहमीच करतो, हे आता मी ह्याच्यात थापून घेते पहिल्यांदा आणि मग दाखवते. हे गार झाल्यानंतर आपण ह्याच्यापासून एक वेगळा पदार्थ तयार करूयात. आधी माझं वडी करायचं ठरलेलं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक वेगळा पदार्थ म्हणून मी नवीन त्या पदार्थ तयार केलेला आहे. ह्याच्यासाठी काय करायचं बघा, आता या वडी हे गार करून घेऊया आणि ह्याच्यानंतर आता आपण ह्याचे बॉल
हे आता आपले बॉल तयार झालेत बघा. आता हे बॉल आपण आधी सगळे तयार करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण हे डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेऊयात, म्हणजे त्याची चव पण छान लागेल. हे आपण आता गोळे पहिल्यांदा करून घेऊयात. स्वीट बॉल म्हणता येईल याला, पपाया स्वीट बॉल. असे आपण सगळे तयार करून घेऊया. आता हे बॉल आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळूयात आणि त्याला पूर्ण लावून घेऊन, डेसिकेटेड कोकोनट लावून घेऊन ते आपण काढून ठेवूया. अशा पद्धतीनं आपले चवीला छान वेगळे, खायला छान असे आपले पपयाचे स्वीट बॉल तयार झाले. एकदा नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपले हे डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळलेले पपयाचे बॉल, स्वीट बॉल तयार झाले. खायला पण सुंदर आणि वेगळी चव, यासाठी एकदा नक्की करून बघा.
आता आपण करूया पपयाचे सीख कबाब.
उकडलेल्या पपयातलं आपल्याला हे पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. कापडात घ्या आणि कापडामध्ये त्याच्यातलं पाणी जे आहे मॅश करून घ्या पहिला आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं काढून घेऊन त्याला थोडंसं कोरडं करून घ्या, म्हणजे आपले सीख कबाब एकसारखे आपल्या स्टिकवर चिकटून राहतील. हे आता मी पहिल्यांदा पाणी काढून घेते.
आता आपल्याला इथं पपयाचे कबाब करायला घ्यायचे आहेत. हे आता मी पाणी काढून घेतलं आहे पपयातलं. हे कांदा मिक्सरला काढून किंवा खिसून घ्यायचा, त्याच्यातलं पण पाणी काढून घ्यायचं. आता ह्याच्यात आपण काय काय घालायचं बघा. आलं लसूणची ओबडधोबड वाटलेली पेस्ट घ्यायची, हे कोथिंबीर घ्यायची, ही कोथिंबीर घ्यायची, चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, ती घालायची. हा मसाले घेतलेले आहेत, इथं लाल तिखट घेतलं आहे, हिंग घेतलं आहे, इथं घेतले धना पावडर, हे जिरा पावडर, गरम मसाला आणि कांदा लसूण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. बेसन म्हणजे डाळीचं पीठ, हे भाजून घ्यायचं जरा. हे ह्या मिक्सरला काढून त्याची पावडर केलेली आहे ते घ्यायचं आहे. आणि हे आंबट चव साधारण आंबट गोड चव याला हे आपल्याला लिंबू घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण हे पावडर मसाले पहिला मिसळून घेऊया. तिथं थोडीशी हळद घालायची आहे, ती थोडी हळद घालूया आपण. हळद घालूया जराशी, अर्धा चमचा. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यात हे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ते घालूया. मीठ लगेच घालायचं नाही, सगळ्या शेवटी मीठ घालायचं. मीठ मिठानं पाणी जास्त सुटते तेवढ्यासाठी. त्याच्यानंतर ही कोथिंबीर भरपूर, तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी कोथिंबीर घाला. जेवढी कोथिंबीर भरपूर घालाल तेवढी चव चांगली येईल. हे मिक्स करून घेऊयात आता आपण. आता आपण 3 चमचे बेसन भाजायला घेतले. हे आधी भाजून घेऊया. जर कच्चं बेसन घातलं तर त्याला भज्यासारखी चव येते, तेवढ्यासाठी आपण इथं थोडंसं भाजून घ्यायचं. किंवा तुमच्याकडं जे डाळ आपली डाळगं असते म्हणजे पंढरपुरी डाळ, भाजलेली फुटाण्याची डाळ जी असती ती मिक्सरला काढून घातली तरीसुद्धा चालेल. हे मी तर 3 चमचे घेतलेले आहे बेसन. हे भाजून घेऊयात आपण. आणि हे बेसन भाजलं की आपण जे आपण मिक्स केलेलं आहे हे पपयाचं मिश्रण सगळं त्याला लावून घेतलं मी. आपण जे तिखट, मीठ, कोल्हापुरी चटणी, गरम मसाला, धने जिरे पूड घेतलेली आहे ते आता हे त्याच्यामध्ये हे जे भाजून घेतलेलं पीठ ते त्याच्यामध्ये घालूयात. हे थोडं भाजून होऊन देत, थोडं भाजायला पाहिजे. हे जास्त भाजायचं नाही, साधारण वास यायला लागला की ते बंद करून टाकायचं. हे आता बंद करून टाकते मी, भाजलंय ते.
हे आता आपलं भाजलेलं बेसन मी ताटात ह्या काढून घेतलेलं आहे तव्यातलं. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालूयात. हे काढून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आता हे आपण बारीक केलेले पोह्याची पावडर होती ती घालूयात. हे मिक्स करून घेऊयात चांगलं. हे आता आपलं सगळं मिक्स झालं आहे बघा. आता ह्याच्यात आपण हा जो अर्धा लिंबू घातला आहे तो पिळून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ घालून सगळं एकत्र कालवून घेऊयात. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया. एका बाजूला तवा गरम करत ठेवायचा आणि त्यावेळी आपण हे मीठ घालायचं, चवीप्रमाणे घालायचं मीठ, तुमच्या तुमच्या चवीप्रमाणे. आता ह्याला आपण सगळं मिक्स करून घेऊया. तर मी गॅस लावलेला आहे. आता ह्याचे सिलेंडर पाण्याचा हात घेऊन हे असे लांबट गोळे करून घ्यायचे. हे तुम्ही स्टिकवर लावून घेतले तरीसुद्धा चालतात. हे स्टिक मी करून घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण तीळ घेतलेले आहेत, कच्चे तीळ. आता ह्याच्यामध्ये आपण तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा तेल घालूयात. आपल्याला तेलावर शेकून घ्यायचे आहेत ते. चवीला अतिशय छान लागते हे. ह्याला आता ते तीळ सगळे आपल्याला लावून घेऊयात. आणि हे ह्याच्यामध्ये आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. अशा पद्धतीने हे आपण सगळे ह्याच्यात एका पाठोपाठ एक सगळे घालून घेऊयात. अशा पद्धतीने आपले हे सीख कबाब तव्यावर शेकून झाले बघा.
किती छान दिसतात. ह्याच्यात तुम्ही सई लावून ह्याच्या तंदूरमध्ये केलं तरीसुद्धा चालतं ह्याच्या अशा पद्धतीने. हे मी आता तव्यावर भाजून घेतलेत. तुमच्याकडे जर तंदूर किंवा ओव्हन असेल, मायक्रोवेव्ह असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अशाच पद्धतीनं वरून जरा बटर लावून ते तुम्ही करून खायला देऊ शकता. सॉस किंवा चटणी बरोबर खायला दिलं तरीसुद्धा चालते. हे आपले कधी किती छान दिसत आहेत बघा. पपयाचे कबाब आहेत हे अजिबात ओळखत नाहीत, खायलासुद्धा तेवढ्याच चवीला छान लागतात.